पाच शेतकऱ्यांकडून अठ्ठावीस हजार रुपयांची लाच घेणारा कार्यकारी अभियंता राजेश सलगरकर याच्या मिरज येथील युनियन बँक ऑफ इंडिया बँकेच्या लॉकरमधील मोठे घबाड शुक्रवारी बीडच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या हाती लागले. लॉकरमध्ये तब्बल सव्वा दोन किलो सोने आणि रोख रक्कम अशी पावणे दोन कोटी रुपयांची मालमत्ता पोलिसांनी जप्त केली आहे. राजेश आनंदराव सलगरकर, वय पस्तीस, सध्या राहणार अंबेजोगाई, मूळ राहणार मिरज, हा परळी येथील माजलगाव पाटबंधारे विभागात कार्यकारी अभियंता म्हणून कार्यरत आहे. तो वर्ग एकचा अधिकारी आहे. तक्रारदार व साक्षीदार आणि गावातील इतर पाच शेतकऱ्यांचे चिंचोटी तलावातील बुडीत क्षेत्रातील गाळ व माती काढून शेतात टाकण्याची परवानगी देण्यासाठी सलगर यांनी प्रत्येकी अठ्ठावीस हजार रुपयांची लाच घेतली होती. एसीबीने बावीस मे रोजी खात्री करून कारवाई केली होती. त्याच्याविरोधात परळी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. ही कारवाई पोलीस अधीक्षक संदीप आटोळे, अपर अधीक्षक मुकुंद आघाव, उपअधीक्षक शंकर शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक युनुस शेख, सुरेश सांगळे, अविनाश गवळी, भरत गारदे, अमोल खरसाडे, अंबादास पुरी, स्नेहलकुमार कोरडे यांनी केली होती. दरम्यान सांगली जिल्ह्यातील मिरज येथील सलगरकर हा रहिवाशी आहे. त्याचे बँकेतील लॉकरची शुक्रवारी झडती घेण्यात आली. यामध्ये रोख अकरा लाख एकोणनव्वद हजार रुपये, दोन किलो एकशे पाच ग्रॅम सोने, ज्यामध्ये एक हजार एकशे चौदा ग्रॅमची सात बिस्किटे आणि नऊशे एक्क्याण्णव ग्रॅमचे इतर दागिन्यांचा समावेश आहे. या झडतीमध्ये तब्बल एक कोटी एकसष्ट लाख एकोणनव्वद हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.